सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
माझे अनेक वर्षापासूनचे अतिशय जिवलग मित्र आणि सातारा पत्रकार संघाचे, साताऱ्यातल्या सर्व पत्रकारांचे मार्गदर्शक आणि या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्यावर आज जो सकाळी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या विरोधामध्ये हे सगळे साताऱ्यातली शहर पत्रकार संघ असेल, जिल्हा पत्रकार संघ असेल, सगळे पदाधिकारी असतील, हे सगळे जण आज आम्ही इथे एकत्र आलोय. मी सुरुवातीलाच या हल्ल्याचा तीव्र निषेध करतोय. वास्तविक साहित्य संमेलन हे वैचारिक मेजवानी असते. अशा वेळेस साहित्य संमेलनाचं आयोजन करणाऱ्या आमच्या पत्रकार मित्रावर अशा पद्धतीनं भ्याड हल्ला होणं हे खूप निषेधार्ह आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. अशा पद्धतीनं विचारांची लढाई खरं तर विचारांनी लढली पाहिजे आणि जर तुम्हाला एखादी भूमिका पटत नसेल तर त्या भूमिकेचा वैचारिकदृष्ट्या त्या भूमिकेचा प्रतिवाद करायला पाहिजे. मात्र अशा पद्धतीनं संमेलनाच्या व्यासपीठावर यायचं, संमेलनाच्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं हल्ला करणं हे अत्यंत चुकीचं आहे. विनोद कुलकर्णी यांच्या पाठीशी सातारची सगळी पत्रकारिता खंबीरपणे उभी आहे. मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सुद्धा आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं या घटनेचा निषेध करतो आणि हल्लेखोरांना जास्तीत जास्त शिक्षा होईल अशा पद्धतीची मागणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं करतो.
नमस्कार, मी विठ्ठल हेंद्रे, सातारा पत्रकार संघाचा अध्यक्ष. साताऱ्यामध्ये तेहतीस वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन होतंय. गेली दोन दिवस झालं अतिशय उत्साहात हे संमेलन सुरू आहे. आज अचानक कार्याध्यक्ष असलेले विनोद कुलकर्णी तसेच आमचे पत्रकारांचे मार्गदर्शक विनोद कुलकर्णी यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. प्रथमतः मी त्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो. ही विचाराची लढाई आहे. ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांना समोरही यावं आणि विचाराच्या लढाई विचाराने करावी. अशा पद्धतीने ही भ्याड हल्ला करू नये. एक पत्रकार म्हणून विनोद कुलकर्णीच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत. पोलिसांनाही या ठिकाणी मी विनंती करतो तसंच आवाहन करतो की इथून पुढं या साहित्य संमेलनाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही. जे काय साहित्य संमेलनाचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांना सुरक्षा दिली जावी व हे संमेलन पूर्णतः व्यवस्थितरित्या पार पाडावं आणि या घटनेचा संपूर्ण तपास झाला पाहिजे, अशी मी सातारा पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून सातारा पत्रकार संघटनेच्या वतीनं, तमाम पत्रकारांच्या वतीनं.